shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे नवीन वर्षातील पहिला दिवस. मराठी कॅलेंडरनुसार वर्षातील पहिला दिवस हा गुढीपाडव्याने साजरा केला जातो. गुडिपाडवा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण हा मुहूर्त जो आहे तर तो 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्याचबरोबर आजपासून चैत्र नवरात्रीला सुद्धा सुरुवात होत आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस आहे. यामुळे आजच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू ही आपल्या घरामध्ये जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने वर्षभर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात माता लक्ष्मी वास करेल आणि यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी, घरातील इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, अडचणी या संपूर्णपणे घराबाहेर निघून जाईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, देवाला प्रसन्न करण्यासाठी विविध पूजा अर्चा या केल्या जातात, जसं की भजन, कीर्तन, भागवत प्रवचन इत्यादी. तसंच देवांची नियमित आरतीसुद्धा केली जाते. या आरतीच्या वेळी अनेक सामग्री वापरल्या जातात. त्यामधील एक महत्त्वाची वस्तू म्हणजे कापूर. आपण आरतीच्या वेळी कापूर वापरला असेलच, पण या कापुराच्या वापरामागील नेमकं कारण काय आहे हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. कशामुळे कापुराला एवढं महत्त्व दिलं जातं? आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की कापूर हा पूजेमध्ये वापरल्याने देव लवकर प्रसन्न होतात आणि कापूर जाळल्याशिवाय तिथली नकारात्मकता ही निघून जात नाही आणि ती पूजा जी आहे तर ती देखील पूर्ण होत नाही किंवा त्या पूजेचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. कापूर जाळल्याने घरातील नकारात्मक शक्तींना दूर करणं हे त्यामागील खूप महत्त्वाचं मूळ कारण आहे. तसेच हा कापूर जाळल्याने घरातील पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते आणि तिथलं संपूर्ण जागा म्हणजे आपलं घर जे आहे ना ते पवित्र बनतं. आणि जेव्हा तिथे पवित्र घर आपलं बनतं तेव्हा आपल्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मी स्वतःहून प्रवेश करत असते. आणि जेव्हा विशेष तिथी असते, बघा आज गुडिपाडवा आहे तर आज आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतो. चैत्र महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. पहिलाच दिवस आहे हा आणि यामुळे जर आपण आपल्या घरामध्ये हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये वर्षभर माता लक्ष्मी ही स्थिर राहते, आपलं घर सोडून कधीही कुठे जात नाही. म्हणून नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
हा उपाय जर तुम्ही आज केला तर नवीन वर्ष हे तुम्हाला चांगले जाईल. नवीन वर्षात तुमची प्रगती होईल. तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही वर्षभर टिकून राहील. घरामध्ये वादविवाद कलह यासारख्या गोष्टी घडणार नाहीत. तुमच्या कुटुंबामध्ये एकोपा हा कायम टिकून राहील. सुख शांती नांदेल आणि साक्षात माता लक्ष्मी प्रसन्न होईल. तुम्हाला काय करायचे आहे, आज संध्याकाळी जर तुमच्याकडे गाईच्या शेणाची गौरी असेल तर आवर्जून घ्या. नसेल तुमच्याकडे गौरी तर काहीच हरकत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, 5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि फक्त 3 इलायची घ्यायच्या आहेत. एक मातीचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये मूठभर तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत. तुमच्याकडे जर गाईच्या शेणाची गौरी असेल तर त्या तांदळावरती तुम्हाला ठेवायचे आहेत, त्यावरती थोडंसं तुम्हाला तूप टाकायचं आहे. नसेल गौरी तर काहीच हरकत नाही, तुम्ही नाही ठेवली तरीही चालेल. फक्त 5 कापराच्या वड्या आणि 3 वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे, यावर थोडंसं तूप टाकायचं आहे, शुद्ध गाईचं तूप. यानंतर काय करायचं, आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा, अगरबत्ती लावून घ्यायची आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची जी पण आरती येते मग ती आरती तुम्हाला म्हणायची आहे आणि या कापूर जो आहे तर या कापुराने तुम्हाला ती आरती ओवाळायची आहे. एका तामणात म्हणजे एका ताटात तुम्हाला हा कापूरची जी पंती असणार आहे तर ती ठेवायची आहे आणि त्या ताटाने तुम्हाला ती आरती जी आहे तर ती ओवाळायची आहे. ही आरती ओवाळल्याने बघा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आपल्याकडे आकर्षित होते आणि यामुळे आपल्या घरातील सगळ्या अडचणी या दूर होतात. तर असा हा एक उपाय तुम्हाला आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. ती पंती म्हणजे तो कापूर शांत झाला की त्यातले जे तांदूळ असणार आहे तर ते तुम्हाला उद्या पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये धनधान्याची कमतरता पडत असेल, आलेला किराणा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, बघा बऱ्याच वेळा आपण महिन्याचा किराणा भरून आणतो घरामध्ये, परंतु किराणा आपल्या घरातून जास्त म्हणजे जास्त वापरला जातो, म्हणजे आपल्या घरामध्ये धनधान्य टिकत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, दररोज रात्री म्हणजे आजपासून दररोज तुम्हाला रात्री झोपण्याच्या अगोदर तुमचं स्वयंपाकघर सगळं आवरल्यानंतर जेव्हा तुम्ही झोपायला जाता लाईट वगैरे बंद करून, तर लाईट बंद करण्याच्या अगोदर तुम्हाला एक चांदीची प्लेट घ्यायची आहे, वाटी घ्यायची आहे किंवा मग मातीची घ्यायची आहे आणि त्यामध्ये 5 लवंगा आणि 3 कापराच्या वड्या तुम्हाला दररोज तुमच्या स्वयंपाकघरात जाळायच्या आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये धान्याची कमतरता भासत नाही, घरातून जास्त अन्न आपल्या वाया जात नाही, धनाची कमी पडत नाही, पैशांची कमी पडत नाही. यामुळे हा एक उपाय सुद्धा तुम्ही आजच्या या पवित्र दिवसापासून आपल्या घरामध्ये चालू करायला सुरुवात करा.
त्याचबरोबर बघा, आपल्या घरातले व्यक्ती कष्ट मेहनत करत असेल, फक्त कष्ट मेहनत करतायत परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला फळ मिळत नसेल, कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, यामुळे सतत आर्थिक अडचणी, पैशांच्या अडचणी तुमच्यावरती येत असेल, कर्ज खूप वाढलेलं आहे, लोकांची उधारी वाढलेली आहे, तर अशा वेळी तुम्हाला आजपासून, आज गुढीपाडव्याच्या या दिवसापासून पुढे दररोज जोपर्यंत तुमच्या समस्या दूर होत नाहीत तोपर्यंत रोज संध्याकाळी तुम्हाला लक्ष्मी येण्याची वेळी 6 ते 7:30 या टायमिंगमध्ये घराच्या अग्निकोनात म्हणजेच आग्नेय दिशेला तुम्हाला कापूर हा पेटवायला सुरुवात करायची आहे. एक मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये 3 कापराच्या वड्या घ्यायच्या, त्यावरती 2 लवंगा टाकायच्या आणि आजपासून तुम्हाला तुमच्या आग्नेय दिशेला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. मग बघा, तुमचा घर बघा, तुमच्या घरामध्ये जो आग्नेय कोपरा कोणता आहे तो एकदा व्यवस्थित बघून घ्या आणि त्याच कोपऱ्यामध्ये तुम्हाला दररोज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने बघा, लोकांचे पैसे आपण उधार घेतलेले असेल तर ते मिटवण्यासाठी, ते फेडण्यासाठी आपल्याला योग्य मार्ग मिळतो. आपण कष्ट मेहनत करतो त्याला नशिबाची साथ मिळते आणि यामुळे त्या कष्टाचं आणि मेहनतीचं आपल्याला फळ हे मिळत असतं आणि यामुळे जीवनातील सगळ्या अडचणी या दूर होत असतात. यामुळे हा एक उपायसुद्धा तुम्ही आजच्या या अत्यंत शुभ मुहूर्तावरती तुम्ही चालू करा. बघा, गुडिपाडवा चैत्र महिन्यातला पहिला दिवस म्हणजे चैत्र नवरात्र आजपासून चालू होते, पहिला दिवस आणि 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो आजचा दिवस. या मुहूर्तावरती तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करा आणि चमत्कार बघा, खरोखर तुमच्या पैशांच्या अडचणी नक्कीच दूर होतील, घरात सुख शांती समृद्धी नांदेल, जीवनातील सगळ्या अडचणी दूर होईल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन वर्ष हे तुम्हाला सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं भरभराटीचं जाईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.